विदर्भ न्यूजची विशेष बातमी. हर घर तिरंगासाठी पॉलिस्टरचा वापर खादीवर होत आहे परिणाम. खादीच्या वापरामुळे अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ग्रामविकासाला मिळाली असती चालना. ग्रामीण रोजगाराची हिरावल्या गेली मोठी संधी. वर्धा येथे मोठ्या प्रमाणात तयार होते खादी. उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी व्यावसायिकांची रात्रंदिवस मेहनत. कमी वेळेमध्ये व्यावसायिकांसमोर असलेले उद्दिष्ट पूर्ण होणे अशक्य. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपूर्ण भारतवर्षामध्ये साजरा करण्यात येत आहे. याच महोत्सवाच्या अंतर्गत हर घर तिरंगा ही मोहीम राबविली जात आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने तयारीसुद्धा केली जात आहे. भारतीय ध्वज हा खादी कापडापासून बनलेला असतो. मात्र हर घर तिरंगा या मोहिमेसाठी हे ध्वज पॉलिस्टर या कापडापासून बनविलेले असणार आहेत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्यामुळे ते खरेदी करता येतील. मात्र केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे खादी व्यवसायावर मोठा परिणाम झालेला आहे. विशेषतः वर्धा जिल्ह्यातील बेरोजगारांच्या रोजगाराची संधी हिरावल्या गेली असे म्हणणे वावगे होणार नाही. जर पॉलिस्टरऐवजी खादीचे ध्वज सक्तीचे झाले असते तर ग्रामीण रोजगाराला चालना मिळाली असती. खादीच्या विशिष्ट धाग्यांपासून कापड विणण्यासाठी हजारो ग्रामीण हात मोठ्या उमेदीने सक्रिय झाले असते. वर्धा जिल्ह्यामध्ये तयार केला जाणारा खादीचा कापड अतिशय मोलाचा आहे. महात्मा गांधींच्या विचारांचा या कापडाला वारसा लाभलेला आहे. आता ही खादीपासून तयार केल्या गेलेल्या ध्वजांची मागणी इतर जिल्ह्यातून देखील केली जात आहे. त्यासाठी ग्रामसेवा मंडळाचे कार्यकर्ते आणि खादी व्यावसायिक रात्रंदिवस एक करून मेहनत घेताना दिसत आहेत. मात्र कमी वेळेमध्ये ठेवलेले उद्दिष्ट पूर्ण होणे जवळपास अशक्य आहे असे चित्र समोर दिसत आहे.
घर घर तिरंगा या कॅम्पेनमुळे आज झेंड्याची मागणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खादीच्या झेंड्याची मागणी प्रचंड प्रमाणात आहे. सोबत झेंड्याची कमतरता असल्यामुळे मार्केटमध्ये दोन्ही प्रकार झेंडे आज उपलब्ध उपलब्ध आहे. मुळात खादी झें जो झेंडा आहे तो तीनशेच्या खाली करणं अशा अशक्य आहे दोन बाय तीनचा, आणि परंतु तोच झेंडा सॅटिन फॅब्रिकमध्ये किंवा आणखी फॅब्रिकमध्ये तीस रुपये पन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे आज ग्राहकांना पण प प्रश्न पडतो आहे की झेंडा कुठला खरेदी करावा आणि गव्हर्नमेंटने त्याचं स्पेशल न दिल्यामुळे, म्हणजे खादीला आजपर्यंत झेंडा म्हटलं की खादीच असा होता, आता गव्हर्नमेंटनी झेंडा कुठलाही वापर बनायला हरकत नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे सॅटिन फॅब्रिक, पॉलिस्टर किंवा नायलॉन फॅब्रिक या सगळ्यामध्ये झेंडे बनत आहेत आणि त्याची मार्केटमध्ये मागणी असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणात येत आहेत. आणि खादीचे झेंडे जे आहेत, एकतर सगळ्यात मोठं झालं की खादीचे झेंडे बनवायचं जे काही प्लॅनिंग असेल के व्ही I सीनी ते अगदी वेळेवरती म्हणजे अठ्ठावीस जुलैला सांगितलं, एकोणतीस जुलैपासून तशी प्रयत्न सुरू झाले आणि मागणी मोठ्या प्रमाणात अगदी करोडोच्या मध्ये झेंड्याची मागणी आहे असं म्हटलं गेलं आहे. परंतु इतक्या कमी वेळामध्ये हाताचा बनणारा धागा, हाताने बनणारा कपडा बनवणं अशक्य आहे. दुसरी गोष्ट, खादी संस्थांकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो झेंड्याच्या साठी लागणारा कपडा, दोसुती कपडा आहे, तो पण उपलब्ध नाही आहे आणि ते शक्यच नव्हतं की या सगळ्या याच्यामध्ये. परंतु आता गव्हर्नमेंटनी सिंगल थ्रेड, डबल थ्रेड कुठल्या प्रकारचा फॅब्रिक वापरून खादीचा झेंडा बनवावा असंही सूचना दिलेली असल्यामुळे सगळे लोक त्या त्यात काम सुरू केलेलं आहे. परंतु ही मागणी किती असली तरी पूर्ण होऊ शकत नाही, कारण कुठले नियोजन नसल्यामुळे अगदी वेळेवरती दहा दिवसा अगोदर खादीचे झेंडे बनवणं शक्य नाही आहे. मिल झेंडे बनवणं नक्की शक्य आहे. इतकी मोठी मागणी जर का खादी झेंड्याला जर असती आणि याचं नियोजन पूर्णपणे केलं गेलं असतं तर लाखो लोकांना रोजगार मिळाला असता, याचा फायदा वेगळ्या प्रकारे करता आला असता आणि या झेंड्याचं एक महत्त्व जे आहे ते टिकून ठेवता आलं असतं. परंतु ही अगदी वेळेवर सगळे झाल्यामुळे किंवा प्रशासनाकडे सूचना तर फार पूर्वी आलेल्या होत्या, पण प्रशासनाने त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे ॲक्टिव्हिटी त्या रिलेस्टने वाढणं राबवल्यामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे की झेंडा मार्केटमध्ये कुठलाच उपलब्ध नाही आहे तिरंगा, आणि खादीचा तर तसंही शक्य नाही आहे. खादीचं बुकिंग करूनच आम्ही करतो आहोत, कारण फार कमी वेळ आहे, इतक्या वेळात अशक्य आहे. फॅब्रिक आम्ही कुठलाही वापरू शकत नाही. खादीचा फॅब्रिक जो आहे तो पण फार कमी प्रमाणात उपलब्ध आहे. ही याची झेंड्याची परिस्थिती आहे.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.